ते भयभीत झाले होते. देवाला पूजायचे फासे फांजी अक्षरशः फेकून दिले लोकांनी. आमचं आज आपण या ठिकाणी या कार्यक्रमासाठी अहोरात्र मेहनत घेतली. डॉक्टर नरेंद्र जावळे, तात्यासाहेब गांगुर्डे, युवराज जाधव, अमर काळे सगळेच झटून सगळ्याला निरोप देऊन हा कार्यक्रम इथं आणला. भगिनींनो, भावांनो, विषय असा आहे, वन व कायदा व वनवासी कायदा काय म्हणतो या कायद्याकडे न पाहता वन विभागाचा कायदा दोन हजार सोळा हा भारत सरकारचा कायदा आहे. भाग क्रमांक दोन मध्ये त्यात स्पष्ट लिहिलेला आहे की वनावर अधिकार हा आदिवासींचा. वन आदिवासी म्हणजे काय? आदिवासी म्हणजे या देशाचे सर्वात अगोदरचे नागरिक, त्याला आदिवासी म्हणतात. मूळ बाबासाहेबांनी लिहिलेल्या घटनेचा आणि बाबासाहेबांनी घालून दिलेला हा नियम या प्रशासनाला माहीत नाही. प्रशासनाने किरकोळ भांडणाचा वाद सतीश भोसलेचा आणि बावीतल्या काही ढाकणे कंपनीचा किरकोळ वाद एकामेकावर एफ I R दर्ज होते. त्याच्या पुरतच न थांबता आकाशबुद्धीने साठ सत्तर वर्षापूर्वी तीन तीन पिढ्या त्या माळावर त्या वन विभागाच्या जागेवर त्या कुटुंबाच्या गेल्या आणि त्या तीन तीन पिढ्या तिथं जाऊन सुद्धा कुठलीही तमा न बाळगता आयुष्यभर कष्ट केलेली पुंजी त्यातून बांधलेलं ते घर उद्ध्वस्त केलं. काही घेणं नाही देणं नाही. बीड जिल्ह्याचं वातावरण अगोदरच खराब आहे, आम्हाला काय करायचं त्या वातावरणाचं? कुणी खंडाने गोळा करताय तर कुणी माणसं मारताय तर कुणी पैसे गोळा करताय. आम्ही त्यातले नाहीत बाबा, आम्हाला जगायचंय, आम्हाला काय घेणं देणं आहे? एखाद्याचा हा कार्यकर्ता असला म्हणून त्याचा त्या कार्यकर्ता, त्याचा तो कार्यकर्ता असला म्हणून त्याच्यावर आकसबुद्धी, असले धंदे कशामुळे करताय तुम्ही? आमचं काय तुमचं आमचं घेणं देणं आहे? तुमची संस्कृती आमच्या संस्कृतीचा काय संबंध नाही? तुम्हाला आहे का माहिती? पोलीस खात्याने सुद्धा ह्याची नोंद घ्यावी, वन विभागाने पण ह्याची नोंद घ्यावी. बाबा ते आमचे जाळे आहेत ना, आमचे ते फासे आहेत ना, आमचे ते सत्तूर हत्यार आहेत ना, ते आमच्या देवाचे पूजक आहेत, ते आमच्या देवाला लागतात ते.
काय त्याशिवाय आमचे लग्न होत नाही, त्याशिवाय विवाह पार पडत नाहीत, त्याची पूजा केल्याशिवाय आम्हाला चालत नाही. आम्ही काय ते निव्वळ शिकारी, ठीक आहे शिकारी मरायला लागले माणसं. इतका डुकराचा धुमाकूळ झाला आहे, शेतकऱ्याला आत्महत्या करायची पाळी आली. शेतकरीच निमंत्रण देतात की या डुकरं धरा घेऊन जा, आणि ते बी खाते तर आम्ही बी खातो, सगळेच खायला लागले. काय अशी परिस्थिती झाली,
सग सगळेच आहेत ना त्यात दोषीदार.
सगळेच खायला लागलेत, अशी परिस्थिती झाली. आणि विना आणि विनाकारण
खाणारे दोषीदार आणि धरणारे दोषीदार आहेत.
एक खात नाही, समजी दुनिया खाते.
विना थांबा एक मिनिट, विनाकारण ते जाळे ते फांजी ते आमच्या लग्न विवाह कार्याला देवदेवकाला लागतात, याची प्रशासनानं नोंद घ्यावी. आमचे जाळे, आमचे फांजी, आमचे हत्यारं हे आमच्या देवाचे पूजक आहेत, त्याच्याशिवाय आम्हाला जमत नाहीत. आमच्या रूढी परंपरा तपासा. आम्ही कंदमुळे काढू शकतो वन विभागातून, आम्ही मधमाळ काढू शकतो वन विभागातून, आम्ही वेगवेगळे पानाचे औषधी वनस्पती आम्ही काढू शकतो वन विभागातून. हा भारत सरकारचा दोन हजार सहाचा कायदा आणि भाग क्रमांक दोन मध्ये जरा वाचा, पहा, बघा आणि त्याच्यानंतर कारवाई करा. काय संबंध आहे? हा वन विभागामध्ये राहण्याचा अधिकार आमचा आहे, आदिवासीचा आहे, भटक्यांचा आहे. हा नाही तर द्या आम्हाला हे प्लॉट, हे ऑफिस द्या, आम्ही राहतो तिथं.
नाही नाही, भिकारी
काय
आम्हाला राहायला जागा अहो
आम्ही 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 भिकारी आहेत.
घरकुल सुद्धा नाहीत आम्हाला.
ए, हे काय याच्यात एक मिनिट थांबा.
घरकुल सुद्धा नाही.
गावात गेलं, एक मिनिट थांब रे बाबा, थांब ना जरा.
जवळजवळ वीस वर्ष झाले मी प्लॉट घेऊन पाडू द्या.
गावात गेलं जागा नाही, घरकुल घ्यायचं तर जागाच नाही, तर का हवेत बांधणार आहेत का घरकुल?
वीस वर्ष झाले मी.
जागाच नाही तर हवेत बांधणार आहेत का?
हा,
त्याच्यासाठी संबंधित वन विभागाच्या गावाचा ठराव घ्यावा लागतो. तसं माननीय सुरेश धस साहेबांना मी काल बोललोय, साहेब त्या त्या गावांना विनंती करा, ठराव घ्या आणि डेप्टी कलेक्टर ऑफिसला त्याचे प्रस्ताव दाखल करा.
करोडपती त्यांना घरकुल दिले ना आम्हाला दिले नाही.
कमीत कमी करून खायला नाही तर राहायला तर जागा द्या. अशा अनेक मागण्या आहेत. सगळ्यात महत्वाचा मुद्दा म्हणजे हा मोर्चा काढण्याचा उद्देश वन हक्क कायदा जाणून घ्या पोलीस अधिकाऱ्यांनो, वन हक्क कायदा जाणून घ्या वन विभागाच्या अधिकाऱ्यांनो, आणि त्याच्यानंतरच या लोकांना हात घाला. आम्ही जगतोय, करतोय, खातोय, आम्हाला खाऊ द्या. दुसरी विशेष म्हणजे गोष्ट, आता चोऱ्याचं प्रमाण कोण करतंय हे पण जरा पोलिसांनी तपासलं पाहिजे. चोऱ्या कोण करतंय, जा जरा तिकडे नाळवली रोडला बीडला कोण चोऱ्या करतंय, कोण खिसे पाडते बघा जरा, तपासा कोणत्या कोणत्या जातीचे. त्यात सगळेच आहेत, त्यात कैकाडी आहेत, त्यात वडरी आहेत, त्यात घिसाडी आहेत, त्यात मुसलमान आहेत, सगळेच आहेत त्या नाळी रोडला. सकाळ्याचं नाव येतंय, चोरी केली की पारध्याचं नाव येतंय. एखाद्याने आकस बुद्धीने एखाद्याची मोटार विहिरीत टाकली की पारध्याने नेली. अरे त्याला काय बाग आहे ती जमीन आहे का म्हणून तुमची मोटर घेऊन जाईल? त्याला काय कर, त्याला वायर कोणता कुठं जोडता येत नाही आणि तो कुठे मोटरी तपासीत बसेल तुमच्या.
त्याला टाटरची माहिती नसते.
असा विषय आहे. आजकाल मोबाईल आहे, आजकाल साहेब गोष्टी आहेत, कॅमेरे आहेत. एखाद्याने नवी साडी घेतली म्हणजे दुसरी ती कुणीतरी चोरून, म्हणजे नवी साडी घ्यायचा सुद्धा अधिकार आम्हाला नाही. इतकी वाईट परिस्थिती झालेली आहे. आम्हाला शांततेने आम्ही भांगारचं काम करतो, आम्ही मोहळ गोळा करतो, आम्ही मध गोळा करतो, आम्ही औषध बुट्टी गोळा करतो, ते विकतो आणि त्याच्यावर आमचं जीवन भागवतो. हे आमचे व्यवसाय आहेत. वनापासून दूर करण्याचा अधिकार इथल्या प्रशासनाला किंवा कुणालाच नाही. आणि वन हे नातं आदिवासीचं आहे, वनापासून आम्हाला कोणी रोखू शकत नाही. जरा कायदा बघा. दुसरी सगळ्यात मूळ मूळ मुद्दा म्हणजे जी शिरूरला घटना घडली त्या घटनेचा या माध्यमातून मी निषेध करतो. आणि आमच्या काही मागण्या आहेत. सतीश निराळे भोसले यांच्यावर दाखल झालेले चुकीचे गुन्हे, चुकीचे गुन्हे म्हणजे काय, जाण बैलाचे शिंग गोळा केले, काय वायदा कडून ते जाळे.
आरोपीलाच असते, आरोपीच्या कुटुंबियाला नसते. या ठिकाणी आरोपी हा आरोपी निष्पन्न सुद्धा झालेला नाही. आरोपी अजून त्याचं त्याची ट्रायल सुद्धा व्यवस्थित चालू झाली नाही. खरंच त्या शिरूरमध्ये आमचे घर पाडण्यात आले, आमच्या माता भगिनी अक्षरशः उघड्या छताखाली आल्या, आमचे गुरं जाळली, आमच्या गुरांचा चारा जाळला. आज दोन ते तीन दिवस झालं, तीन दिवसापूर्वीच काही सामाजिक कार्यकर्त्यांनी त्यांना अन्न पाणी दिल्याच्या नंतर ते त्यांनी खाल्लं नसता ते उपाशी मरण्याची वेळ त्यांच्यावर आली होती. एवढं क्रूर काम झालेलं आहे तरी तर आपण या ठिकाणी जमलेलो आहोत. आज या ठिकाणी उपस्थित असलेले शंकर जाधव असतील, आमचे तात्यासाहेब गांगुर्डे असतील, युवराज जाधव असतील, आमचे सचिन भाऊ पवार असतील, जाधव असतील, या ठिकाणी सूरज जावळे असेल, या ठिकाणी सर्व या ठिकाणी उपस्थित आहेत. यानंतर मी अजून कोण बोलणार आहे का? अजून कोण अजून कोण बोलणार आहे का?
कुणाला बोलायचे का?
यानंतर शंकर जाधव यांना अशी विनंती करतो की त्यांनी आपलं मनोगत व्यक्त करावं.
बोल, तुम्हाला बोलायचं का?
महिला भगिनी बोलू द्या.